bhiwandi lokshabha मतदारसंघ अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष या भिवंडी मतदारसंघावर लागून आहे. तसेच अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी bhiwandi lokshabha मतदारसंघ एक आहे. हा मतदारसंघ ठाणे जिल्ह्यात येतो. तसेच भिवंडी निजामपूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये हा मतदारसंघ येतो. येथे या मतदारसंघाची ऐतिहासिक माहिती सांगायची म्हटलं म्हणजे मुघलांनी त्यांच्या राजवटीमध्ये ईदगाह बांधला होता, त्याला आता ईदगाह चौक असे म्हणतात. तसेच हा मतदारसंघ भिवंडी तालुक्यामध्ये येत असून भिवंडी तालुका हा कापड निर्मितीसाठी अगदी प्रसिद्ध असा शहर आहे. तर पाहूया, जाणून घ्या या भिवंडी लोकसभेची माहिती. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मित्रांनो आपण पाहता G T info channel. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण चौदा वेळा लोकसभा निवडणुका झाल्या. तर त्यावेळी नऊ वेळा तब्बल काँग्रेस जिंकली, चार वेळा भाजपा जिंकली आणि एकदा सी पी एम हा पक्ष येथे जिंकला. म्हणजेच यावरून लक्षात येते की ह्या नऊ वेळा काँग्रेस जर येथे जिंकली तर काँग्रेसचा हा भिवंडी बालेकिल्ला होताच. हाताचा पंजा हा घरोघरी पोचला होता. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हाताचा पंजा या भिवंडी लोकसभेमध्ये आपल्याला दिसणार नाही. तर मंडळी, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौदा वेळा येथे भिवंडी लोकसभेमध्ये ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुका कोण कशा प्रकारे जिंकले हे आपण पाहूया. एकोणीसशे सदुसष्ट साली भिवंडी लोकसभेची निर्मिती झाली. येथे एकोणीसशे सदुसष्ट साली सोनुभाऊ बसवंत हे पहिले खासदार झाले. आणि महत्त्वाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट अशीच मित्रांनो की हे सोनुभाऊ बसवंत हे शहापूरचे खुटघर या गावाचे एक भूमिपुत्र आणि त्याचवेळी ते पहिले खासदार होऊन दिल्लीला गेले. एकोणीसशे एकाहत्तरला येथे लकादो माडा म्हणून खासदार झाले. तसेच एकोणीसशे ऐंशीला येथे दामू शिंगडा हे तब्बल चार वेळा हे खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला हे तब्बल चार निवडणुकामध्ये दामू शिंगडा हे विजयी झाले. एकोणीसशे शहाण्णवला येथे चिंतामण वानगा हे निवडून आले. तसेच एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा येथे चिंतामण वानगाच हे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मात्र शंकर नाऊ हे विजयी झाले. दोन हजार चारला पुन्हा एकदा दामू शिंगडा यांचा विजय झाला. तसेच दोन हजार नऊमध्ये हे सुरेश टावरे यांचा येथे विजय झाला. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट ही राहिली की जेव्हा आणीबाणी होती एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा आणीबाणी होती त्यावेळी ज्या काही निवडणुका झाल्या त्यावेळी सी पी एम पक्षाचे लस्सी कोम जे तलासरीचे आहेत हे येथे खासदार होऊन गेलेले होते. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी लाट होती त्यावेळी kapil patil हे निवडून आले. तसेच दोन हजार एकोणीसला सुद्धा kapil patil हे विजयी झाले. तब्बल दोन वेळा खासदार या भिवंडी लोकसभेमध्ये kapil patil हेच निवडून आले. त्यानंतर दोन हजार चोवीसला हे आता निवडणुका ज्या होतील त्यावेळी हाताचा पंजा मात्र येथे दिसणार नाही.
या क्षेत्रामध्ये नऊ वेळा तब्बल काँग्रेसचा विजय होऊन सुद्धा हाताचा पंजा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला दिसणार नाही. शरदचंद्र पवार यांची मात्र राष्ट्रवादीतून तुतारी वाजणार की भाजपाचे कमळ फुलणार की आणखी काही nilesh sambare यांचं एक्स वाय झेड चिन्ह आपल्याला दिसणार. तर मित्रांनो, ही लढत अगदी तिरंगा अटीतटीची अगदी लढत होणार आहे. तर कोण होणार भिवंडी लोकसभेचा खासदार हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी gt info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मग मा आज घेतो निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.